पोलीस अधिकाऱ्याचा गणवेश परिधान करून हॉटेलमध्ये जाऊन दमदाटी करणाऱ्या तोतिया पोलीस इस्माला पनवेल शहर पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्या अटकेमुळे इतरही काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आरोपी सलमान तजमुद्दीन मुलाणी याने पोलीस उपनिरीक्षकाचा युनिफॉर्म घालून स्वतः पोलीस अधिकारी आहे असे भासून सिताज हॉटेल गोल्ड डीलर कोळखे पनवेल येथे जाऊन हॉटेल मॅनेजर यांना धमकी देऊन हॉटेल मॅनेजर यांना शिवीगाळ करून मारहाण केली आहे. त्यावेळी हॉटेल मॅनेजर यांनी पनवेल शहर पोलीस ठाण्यात फोन करून पुण्यावरून पोलीस अधिकाऱ्याचा ड्रेस घालून आलेल्या पोलीस अधिकाऱ्याने त्यांना विनाकारण धमकावून मारहाण केल्याची तक्रार दिली आहे. स्वतःला पोलीस उपनिरीक्षक म्हणून सांगणारे सलमान तजमुद्दीन मुलाणी याची चौकशी केली असता तो पोलीस अधिकारी नसल्याचं निष्पन्न झालंय. हॉटेल मॅनेजर यांनी तक्रार घेऊन आरोपी विरुद्ध पनवेल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.